नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. Maharashtra राज्य सरकारने एकीकडे मराठी भाषेला सर्व शाळांमध्ये अनिवार्य करण्याचा निर्णय घेतला आहे, तर दुसरीकडे Gondi भाषेतील एक शाळा बंद करण्याची देखील तयारी चालवली आहे. आदिवासी बहुल Gadchiroli जिल्ह्यातील मोहगावमध्ये गेल्या काही वर्षांपासून एक Gondi शाळा सुरू आहे. ही शाळा राज्य सरकार, जिल्हा परिषद चालवत नसून तेथील ग्रामसभेद्वारे ही शाळा चालवली जाते. यामध्ये स्थानिक आदिवासी भाषा Gondi या माध्यमातून शिक्षण दिले जाते. ही राज्यातील पहिली आणि एकमेव Gondi माध्यमाची शाळा आहे. पण आता पारंपरिक कोया ज्ञानबोध संस्कार गोटुल शाळा मोहगाव या नावाची ही शाळा धोक्यात आली आहे. या शाळेचे संचालक आणि मोहगाव ग्रामसभेचे अध्यक्ष देवसाई अटला म्हणतात की सरकारी अधिकारी त्यांची शाळा बंद करू इच्छितात, कारण या शाळेला मान्यता नाही. या संदर्भात त्यांना अनेक नोटिसाही मिळाल्या आहेत. द वायरच्या नुसार देवसाई म्हणतात की Gadchiroli जिल्ह्यात माडिया गोंड आदिवासी समुदाय मोठ्या संख्येने राहतो. आमच्या मुलांना कोणत्याही सरकारी किंवा खाजगी शाळेत प्रवेश दिला जातो तेव्हा त्यांना पहिलीपासूनच मराठी भाषेत शिकवले जाते, ज्यामुळे ते व्यवस्थित अभ्यास करू शकत नाहीत. म्हणून त्यांना त्यांच्या मातृभाषेत शिक्षण देण्यासाठी आम्ही 2019 मध्ये ही Gondi शाळा सुरू केली. इतर भाषांमध्ये दिल्या जाणाऱ्या मुख्य प्रवाहातील शिक्षणामुळे Gondi bhasha, संस्कृती आणि ज्ञानाचे होणारे नुकसान थांबवणे हे त्यांचे उद्दिष्ट होते. आज ती 5वी पर्यंत निवासी शाळा आहे, ज्यामध्ये 69 मुले शिक्षण घेत आहेत आणि 4 शिक्षक देखील आहेत. मोहगावच्या मुलांच्या व्यतिरिक्त जवळच्या गावातील आणि धानोरा, एटापल्ली तालुक्यातील मुलेही शिक्षणासाठी तेथे येऊ लागली आहेत. परंतु कायदेशीर गुंतागुंतींमुळे ही शाळा धोक्यात आली आहे. जून 2022 मध्ये राज्य शिक्षण विभागाने ही शाळा बेकायदेशीर घोषित केली. 6 जून 2022 रोजी गटशिक्षणाधिकाऱ्यांनी या शाळेला पाठवलेल्या कारणे दाखवा नोटीसमध्ये ऑपरेटरला प्रतिदिन 10,000 रुपये आणि संचालकांवर 1 लाख रुपये दंड का लावू नये अशी विचारणाही केली होती. अधिकाऱ्यांनी सांगितले की शाळेची नोंदणी करण्यासाठी देवसाईंना एक संस्था स्थापन करावी लागेल, अन्यथा ही शाळा बेकायदेशीर ठरेल. यावर देवसाई म्हणतात की आमच्या ग्रामसभेचा असा विश्वास आहे की संविधानानुसार आम्हाला आमच्या परिसरात आमच्या मातृभाषेमध्ये शाळा चालवण्याचा अधिकार आहे आणि 5व्या अनुसूचीतील क्षेत्रात ग्रामसभा ही सर्वोच्च संस्था आहे, मग आपण वेगळी संस्था का निर्माण करावी? या शाळेच्या स्थापनेपूर्वी ग्रामसभेत बरेच ठराव मंजूर झाल्यानंतर गावकऱ्यांनी ठरवले की त्यांच्या भाषेत शाळा असावी. शाळा सुरू करण्यापूर्वी त्यांनी सरकारला एक अर्ज पाठवला होता.
अर्जाच्या प्रती जिल्हा शिक्षण विभाग, जिल्हाधिकारी आणि राज्यपालांना पाठवण्यात आल्यानंतर ही शाळा सुरू करण्यात आली. शाळा बेकायदेशीर घोषित करण्यात आली तेव्हा ग्रामसभेने शिक्षण विभागाला विनंती केली की त्यांनी येऊन ती कशी बेकायदेशीर आहे हे स्पष्ट करावे. काही दिवसांनी तेथे शिक्षण विभागाचे अधिकारी ग्रामसभेत आले. गावकऱ्यांनी संवैधानिक अधिकारांतर्गत मातृभाषेत शिक्षण घेण्याच्या अधिकाराचा मुद्दा उपस्थित केला. स्थानिक लोकांनी अधिकाऱ्याला विचारले की आपल्या मुलांनी स्वतःच्या भाषेऐवजी इतर भाषांमध्ये शिक्षण का घ्यावे, पण शाळा बेकायदेशीर का आहे याचे कोणतेही कारण किंवा समाधानकारक उत्तर अधिकाऱ्यांनी त्यांना दिले नाही. यानंतर 2022 मध्ये मोहगावच्या ग्रामसभेने राज्य अनुसूचित जमाती आयोग, शिक्षण विभाग आणि राज्य सरकार विरुद्ध मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये याचिका दाखल केली. या याचिकेला परिसरातील 40 ग्रामसभांनी पाठिंबा दिला आहे. देवसाई म्हणतात की न्यायालयाचा त्यांच्याबद्दलचा दृष्टिकोन सहानुभूतीपूर्वक आहे. सुनावणी दरम्यान कोर्टाने म्हणजेच हायकोर्टाने टिप्पणी केली की ग्रामसभेची बाजू घटनात्मक आणि कायदेशीर दृष्ट्या योग्य वाटते, म्हणून शाळेला मान्यता मिळाली पाहिजे. त्याच दिवशी न्यायालयाने शिक्षण विभागालाही नोटीस पाठवली, परंतु यानंतर अनेक सुनावणींमध्ये सरकारी प्रतिनिधी उपस्थितच राहिले नाहीत. यावर हायकोर्टाने टिप्पणी केली की जेव्हा ग्रामसभेने शाळेला मान्यता दिली आहे तर सरकार तिला मान्यता का देत नाही? परंतु शिक्षण विभाग आपल्या मतावर ठाम राहिला. 24 जून 2024 रोजी पुन्हा एकदा गडचिरोलीच्या गटशिक्षण अधिकाऱ्यांनी पंचायत समितीला पत्र पाठवून राज्यातील 3 शाळा बेकायदेशीर घोषित केल्या. त्यापैकी एक मोहगाववाली ही Gondi शाळा होती.